नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत आज तीन सप्टेंबर रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर त्या शासन निर्णयामध्ये काय आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघितलं असता शासन निर्णयामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाकरिता कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला चार हजार एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट कोटी निधीपैकी दोन हजार पाचशे सोळा पूर्णांक ऐंशी कोटी निधी दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय तीन सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आला. तर यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार ते जास्तीत जास्त दहा हजारापर्यंत अर्थसहाय्य देण्याबाबत हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला. तर यामध्ये पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाने साठ पर्सेंटच्या मर्यादेमध्ये मंजुरी देण्याकरिता यामध्ये दोन हजार पाचशे सोळा कोटी इतका निधी म वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना पूर्ण पैसे मिळणार नाही, फक्त दोन हजार पाचशे सोळा पूर्णांक ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच साठ पर्सेंट, तर कितीच्या साठ पर्सेंट? चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटीच्या पूर्ण निधीपैकी फक्त साठ पर्सेंट निधी इतका. हे बघा, हे ह्या ह्या चार हजार एकशे चौऱ्याण्णवपैकी फक्त दोन हजार पाचशे सोळा कोटी इतका निधी वितरित करणार. संपूर्ण शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाही, अर्ध्यांना मिळणार, अर्ध्यांना नाही मिळणार आहे.